सिन्नरमध्ये घडणाऱ्या ताजा घडामोडी सर्वात आधी आपणापर्यंत पोहोचण्यासाठी SCN News या आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि घंटीला प्रेस करायला विसरू नका. या बातमीपत्राचे प्रायोजक आहे घुंगरू electronics.
Satyaratan, Nashik West, Sinnar, Nashik. Proprietor Rahul Bhavsar. Mobile क्रमांक त्र्याऐंशी शून्य आठ सेहेचाळीस अकरा अकरा, एक्क्याण्णव पंच्याहत्तर तेवीस सदुसष्ट शून्य आठ.
एकीकडे कोरोना या विषाणूशी लढा देत असताना सर्वत्र नाकाबंदी व लॉकडाऊन असूनही विविध अवैध धंद्यांची चोरट्या मार्गाने वाहतूक सुरू आहे. त्यात शुक्रवार दिनांक सतरा एप्रिल रोजी तालुक्यातील खंबाळे शिवारातील गोफणे वस्ती नजीक सुमारे पाच ते आठ जण जनावरांच्या मांसाची चोरटी वाहतूक होत असताना पोलीस पाटील भारत बोराडे यांनी पकडली. सध्याच्या लॉकडाऊन काळात ठिकठिकाणी मांसाची चोरटी वाहतूक होत असताना बऱ्याच कारवाई झाल्या, मात्र ही वाहतूक थांबता थांबत नाहीये. शुक्रवार दिनांक सतरा एप्रिल रोजी संगमनेर येथून आयशर गाडी क्रमांक एम एच शून्य तीन सी व्ही शेहेचाळीस सतरा याने सुमारे पाच ते आठ टन जनावरांचे मांस अवैधरित्या चोरट्या मार्गाने निघाल्याचे खंबाळे येथील अण्णा खाडे यांना समजताच त्यांनी त्या गाडीचा पाठलाग करत गोफणे वस्तीवरील समृद्धी महामार्गालगत पकडली व पोलीस पाटील भारत बोराडे यांनी माहिती दिली. त्यांनी तात्काळ वावी पोलिसांना माहिती दिली. पोलिसांनी तपास केले असता भाजीपाला असलेल्या गाडीत खाली सुमारे पाच टन जनावरांचे मांस आढळले. त्यामुळे तात्काळ पोलिसांनी कारवाई करत आयशर ताब्यात घेतला आहे. याबाबत अधिक तपास वावी पोलीस करीत आहे. एस एन न्यूजसाठी मनोहर आंधळे.
युवा सेनेचे सिन्नरचे पदाधिकारी हे कुठंतरी सामाजिक कार्य करत असताना आयशर गाडीचा ड्रायव्हर त्या गाडीतून पाणी सोडित असताना त्या पाण्याचा कलर लाल आला. कलरमुळं त्यांनी त्याला विचारपूस केली असता त्यांना उडीउडीची उत्तर दिली. त्यावेळेस त्यांनी दबावाखाली आणून त्याला विचारून गाडी खोलली असता त्या गाडीत वरून कोबी भरेले कोबी भरेल असताना खाली गोमांसाचे पिशव्या भरेल असताना त्याच्यामध्ये त्यांनी मला कळवलं. कळवल्यानंतर मी सदरील ही घटना आमच्या गावचे पोलीस पाटील भरत आंधळे आपलं भरत गो बोराडे यांना कळवली.
पोलीस पाटील खंबाळे. आज आमच्या गावामध्ये सकाळी आमच्या गावातून जात असलेल्या समृद्धी महामार्ग याच्या लगत एक मासाचा ट्रक जात असताना आमच्या गावातील काही स्थानिक लोकांना ती माहिती कळाल्यानंतर त्यांनी मला फोन केला. मी तात्काळ त्या स्पॉटवरती जाऊन ते गाडी रोखण्याचं काम केलं. त्यानंतर मी आमचे पी आय आदरणीय गलांडे साहेब यांना फोन करून तात्काळ ही माहिती कळवली. माहिती देताच घटनास्थळी सर्व आमचे पोलीस डिपार्टमेंटचे पोलीस अधिकारी त्या ठिकाणी आले आणि त्यानंतर त्यांनी कायदेशीर जी कारवाई केलेली आहे.
गावचे उपसरपंच. आमच्या गावामधून समृद्धी हायवेना मांस गोमांसची गाडी जात असताना येथील स्थानिक police station Wavi outpost Nandur Shingote यांना या मासा गाव मासाची गाडी पकडून समृद्धी हायवेला पकडली. त्यानंतर त्यांनी स्थानिक पोलीस पाटील यांच्या माध्यमातून मला फोन आला आणि आम्ही गावातील दोन तीन लोक येऊन आणि त्याची पोलीस स्टेशनच्या माध्यमातून आम्ही त्याची विल्हेवाट लावण्याचा प्रयत्न करत आहे.